नमस्कार, मी सोनाली, swadisht recipe Katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण खूप जुना आणि पारंपरिक असा पदार्थ म्हणजेच रताळीच्या घाऱ्या याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर घाऱ्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. तर इथं मी 2.5 वाट्या गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजलं आहे त्याच वाटीने इथे मी 1 वाटी बेसन पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. आणि ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने मी इथे गूळ सुद्धा मोजून घेतला आहे. 1 वाटी गूळ घेतला आहे, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. सोबतच लागणार आहे आपल्याला 2 चमचे तेल, चवीनुसार मीठ लागणार आहे, अर्धा चमचा वेलची पूड लागणार आहे. सोबतच इथे मी अर्धा चमचा कच्ची बडीशेप कुटून घेतली आहे खलबत्त्यातून आणि सुंठ पावडर. तर यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या घाऱ्यांना, नक्की वापरा. यासोबतच आपल्याला लागणार आहेत रताळे. तर इथं मी अर्धा किलो रताळे शिजवून त्याच्या साली काढून घेतल्या आहेत. तर बघा अशी मऊसूद आपल्याला ही रताळी शिजवून घ्यायची आहेत. तुम्ही कधी या पद्धतीने घाऱ्या केल्या नसतील तर या पद्धतीने नक्की एकदा करून बघा, खूप छान लागतात. तर आता ही सगळी रताळी आपल्याला खिसून घ्यायची आहेत. तुम्हाला किसून घ्यायचे नसतील तर तुम्ही पोटॅटो मॅशरने मॅशसुद्धा करून घेऊ शकता. तर बघा मी अशी मऊसूद अशी याला किसून घेतली आहेत. तर या रताळ्याच्या घाऱ्या आमच्या इकडे महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी बनवतात. तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी काय बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता घाऱ्यासाठी लागणारं गुळवणी कसं बनवायचं ते पाहूयात. त्यासाठी मी एका चहाच्या पातेल्यामध्ये 1 वाटी गूळ आपण जो घेतला होता किसून तो घेतलेला आहे आणि एक छोटा पेला पाणी घेतला आहे. पाणी आपल्याला जास्त वापरायचं नाही, तर तुम्ही पाहू शकता. तर मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे, त्या पेल्यामधलं 2 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता हे आपण गॅसवरती ठेवून देऊयात. आपल्याला हे गुळवणी उकळून घ्यायचं नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, तर आपला गूळ विरघळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून ठेवूयात आणि गुळवणी साईडला ठेवून आपण घाऱ्याचं पीठ मळण्यासाठी घेऊयात. त्यासाठी मी इथे परात घेतली आहे, त्यामध्ये 2.5 वाट्या गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे ते घेतलं आणि आता यामध्ये टाकून घेऊयात 1 वाटी बेसन पीठ. बेसन पिठामुळे आपल्या घाऱ्या चिवट बनत नाहीत, खुसखुशीत बनतात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपण यात आणि वेलदोडीची पूड, यामुळे खूप छान टेस्ट येते. सुंठ पावडर आणि कच्ची बडीशेप मी बारीक कुटून घेतली आहे, नक्की टाका, खूप छान स्वाद येतो याने. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊयात प्रथम आपण. तर हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आता यात आपण जी रताळी खिसून घेतली होती ती अगोदर टाकून घ्यायची.
रताळी अगोदर टाकून पिठामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपल्याला गुळवणीचा अंदाज कळतो ओतायचा किती. जर आपण रताळी पिठामध्ये मिक्स केली नाहीत आणि डायरेक्ट गुळवणी ओतलं तर आपली कणिक पातळ होऊ शकते आणि आपल्या घाऱ्या वातड होऊ शकतात. त्यामुळे रताळे अगोदर आपण पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहेत आणि नंतर गुळवणी आहे ना ते असं मिक्स करून आपण गाळून ओतायचं आहे, म्हणजे गुळाचा काही कचरा असेल तर तो निघला जाईल. थोडं थोडं करून आपण याला ओतून याला कणिक मळून घ्यायचे आहे. तर बघा मी थोडं थोडं मिश्रण ओतत याची कणिक मळून घेत आहे. अजून थोडंसं ओतलेलं आहे. असं करत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. अगदी चपातीची कणिक असते त्यापेक्षा थोडीशी घट्ट ठेवायची आहे. तर बघा या पद्धतीने मला सगळं गुळवणी लागलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे मी ज्या प्रमाणात सांगितलं आहे त्या. यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात आणि चांगलं मळून घेऊयात आपण याला 1-2 मिनिट, म्हणजे मऊसूद अशी आपली कणिक होईल. तर एवढ्या कणकेमध्ये आपल्या 12 ते 13 घाऱ्या बनून तयार होतात. तर बघा किती मऊसूद अशी आपली कणिक मळून झालेली आहे घाऱ्यासाठी. आता यावरती झाकण ठेवून आपण याला अर्धा तास असंच ठेवून देऊयात भिजण्यासाठी. बघा अर्धा तास झालेला आहे, कणिक आपली मस्त अशी मऊसूद भिजली आहे. त्याला अजून 1-2-3 मिनिटं आपण मळून घेऊयात, म्हणजे घाऱ्या अगदी मस्त मऊसूद होतात आणि खुसखुशीत देखील होतात. तर बघा जसं आपण कणकेचा उंडा घेतो चपाती बनवण्यासाठी सेम त्याच पद्धतीने आपण घाऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर मी पोळपाटावरती हा गोळा ठेवून घेत आहे. याला आपण पिठी म्हणून गव्हाचं पीठ लावायचं आहे. तुम्ही तेलात देखील लाटू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर जशी आपण चपाती लाटतो सेम त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि चपातीला आपण जशी घडी घालतो सेम त्या पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि थोडीशी पिठामध्ये बुडवून आपण याची घारी लाटून घ्यायची आहे. खूप छान घाऱ्या लागतात या पद्धतीने केल्या तर. या पद्धतीने जशी चपाती लाटतो सेम त्या पद्धतीने आपल्याला ही घारी लाटून घ्यायची आहे. जास्त पिठाचा देखील आपल्याला वापर करायचा नाही. तर बघा मी मस्त अशी घारी लाटून घेतली आहे. घारी खूप पातळ नसते, अशी थोडीशी जाड ठेवायची म्हणजे खूप छान होते. त्यासाठी मी तवा तापाय ठेवला होता अगोदर. आता त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊयात, म्हणजे आपली घारी तव्याला चिटकणार नाही. आता यामध्ये टाकली आहे मी घारी आणि बघा थोडेसे असे बबल्स दिसायला लागले की आपण याला पलटी करून घ्यायची आहे. खूप मऊसूद अशी आपली ही घारी बनून तयार होते. आणि वरून थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊयात आपण आणि पलटी करून घेऊयात. तर बघा किती मस्त अशी खरपूस अशी आपली घारी भाजली जात आहे. वरून अजून तेलाने आपण ग्रीस करून घेऊयात.
तर ही घारी तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. 2 ते 3 दिवस आरामात टिकते, खूप खायला छान लागते. नक्की एकदा बनवून पहा. तर बघा मस्त अशी आपली घारी बनवून तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी देखील घारी बनवून दाखवते. तर मस्त अशी घारी मी लाटून घेतली आहे आणि तिला भाजून घेते. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा घाऱ्या दिसत आहेत. तर महाशिवरात्रीच्या उपवास सोडताना आमच्याकडे ही घारी आणि सोबतच खारं वांगं बनवलं जातं. तुम्हाला जर खाऱ्या वांग्याची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती आहे अपलोड केलेली, चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला तिथे नाही भेटली तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर मस्त अशा आपल्या घाऱ्या भाजून तयार झालेल्या आहेत, खूप छान दिसत आहेत, मस्त खरपूस अशा भाजल्या आहेत. आणि बघा किती मस्त मऊसूद अशी आपली घारी बनलेली आहे. मी तुम्हाला दाखवते, खूप मऊ होतात आणि चिवट अजिबात होत नाहीत आपण बेसन पीठ टाकल्यामुळे. बेसन पीठ अवश्य टाका, अगदी ओठाने तोडता येतील एवढ्या मस्त मऊसूद अशा आपल्या घाऱ्या बनून तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.